आज आपण अगदी खुसखुशीत पटकन होणारा मस्त चवीचा मटकीचा पराठा करणार आहोत. पराठा इतका खुसखुशीत होतो की असा फोल्ड केला की लगेच तुटतो. आपण मटकीची भाजी तर नेहमीच करतो, पण संपूर्ण भाजी पोळी करायचा कंटाळा आला तर एखाद वेळेला तुम्ही हा पराठा नक्की ट्राय करू शकता. हाय, मी स्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मटकीचे पराठे करणार आहोत. पराठे अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत, त्यामुळे पराठे कोणालाही सहज करता येतील. मुलांना डब्यात देण्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी, अगदी संपूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर दुपारच्या जेवणासाठी तुम्ही हे पराठे नक्की करू शकता. करायला एकदम सोपे आहेत आणि मस्त लागतात. करायला घेऊया. तर हे पराठे करण्यासाठी इथे मी मस्त मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मेजरिंग कपनी मोजून दीड कप आपण ही मटकी घेणार आहोत. मटकीला असे छान मोड आलेले असले की मटकी चवीलाही छान लागते आणि त्याचे पौष्टिक गुणधर्मही खूप वाढतात, त्यामुळे मोड आलेली मटकी घ्यायची. आता यामध्ये मी साधारण मटकी बुडेल इतपत पाणी घालते. एक ते दीड कप पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं म्हणजे चवीपुरता मीठ घालते आणि पाव चमचा हळद घालते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि कुकरच्या आपल्याला दोन शिट्ट्या देऊन हे मटकी शिजवून घ्यायची आहे. तर हे कुकर मी आता गॅसवर ठेवते आणि कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेते. तर इथे मी कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. मटकी अगदी व्यवस्थित शिजली असेलच, कारण मटकी एका शिट्टीतच व्यवस्थित शिजते, फक्त अगदी थोडी कडक राहू नये म्हणून मी दोन शिट्ट्या केल्या. तर मटकी इथे अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. इथे एका मिक्सरच्या भांड्यात मी चार डार्क रंगाच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्ही लाईट कलरच्या हिरव्या मिरच्या घेणार असेल तर थोडं जास्त घ्या. एक इंच आलं घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरं घालते. आलं मिरचीची आपण पेस्ट करून घेणार आहोत, पण यासोबत ही जी आपण शिजवून घेतलेली मटकी आहे त्यातली थोडी मटकी मी घालते, म्हणजे या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित बारीक होतील. मिक्सरमधून फिरवताना जर मला हे जास्त कोरडं वाटलं तर हे मटकी शिजवल्याचंच पाणी मी यामध्ये घालेन. तर मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे. मटकी शिजवल्याचं थोडं पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि अगदी छान बारीक वाटून घेतलेलं आहे. मटकी शिजवल्याचं हे जे पाणी आहे ते मी मिक्सरच्या भांड्यात काढते, म्हणजे याला लागलेली पेस्टही वाया जाणार नाही. ज्या भांड्यात कणिक भिजवायची आहे त्याच भांड्यात आपण या सगळ्या गोष्टी घातलेल्या आहेत. आता यामध्ये मी मटकी घालून घेते. सुरुवातीला मुद्दामच मी सगळी मटकी मिक्सरमधून फिरवून घेतली नाही. सगळ्या मटकीची अशी पूर्ण पेस्ट करायची नाही. ही मटकी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे, त्यामुळे हाताने किंवा मॅशरनी थोडी मॅश करून घेतली तरी चालते. तर पावभाजीच्या मॅशरनी मी हे थोडं मॅश करून घेते.
आता हे अगदी व्यवस्थित मी मॅश करून घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरता मीठ घालते. सुरुवातीला मटकी शिजवतानाही आपण मीठ घातलेलं होतं, त्यानुसार अंदाजाने मीठ घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घेते. यामध्येच आपल्याला गव्हाचं पीठ घालून कणिक भिजवून घ्यायची आहे. पण हे जे मिश्रण आहे ते थोडं जास्त वाटतंय, त्यामुळे यातलं थोडं मिश्रण म्हणजे साधारण अर्धा ते पाऊण वाटी मिश्रण मी बाजूला काढून ठेवते. पीठ भिजवताना लागेल तसं हे आपल्याला वापरता येईल, पण सुरुवातीला जर जास्त मिश्रण असेल तर खूप जास्त पीठ घालावं लागेल. आता यामध्ये मी थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मला साधारण बारा तेरा पराठे करायचे आहेत. मेजरिंग कपनी मोजल्यावर साधारण एक कप पिठामध्ये चार पराठे होतात. असे मी तीन कप पीठ घेणार आहे. सुरुवातीला दोन कप पीठ यामध्ये घालते आणि पीठ कितपत सैल होतं याचा अंदाज घेऊन नंतर एक कपभर पीठ यामध्ये घालीन. यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेऊ, म्हणजे पराठे छान मऊसूत होतात. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये अजून एक कपभर पीठ घालते, म्हणजे टोटल आपण तीन कप गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि दीड कप मटकी वापरली होती. आता हे जे आपण बाजूला काढून ठेवलेलं मिश्रण आहे ते अंदाज घेत घेत यामध्ये घालते आणि आपण याची कणिक भिजवून घेऊया. खूप अगदी घट्ट कणिक भिजवायची नाही आहे. आपण नेहमी पोळ्यांसाठी जशी कणिक भिजवतो तशीच कणिक भिजवून घ्यायची आहे. तर इथे मी कणिक भिजवून घेतलेली आहे. खूप अगदी घट्ट नाही आहे किंवा खूप अगदी सैलही नाही आहे. आणि हे जे आपण मिश्रण बाजूला काढून ठेवलं होतं त्यातलं एक चमचाभर मिश्रण फक्त उरलेलं आहे. तर मी झाकण ठेवते आणि पंधरा मिनिट ही कणिक आपण छान मुरू देऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर इथे पंधरा मिनिट झालेले आहेत. कणिक अगदी छान मुरली असेल. पंधरा वीस मिनिट अशी कणिक बाजूला ठेवून दिली की पराठे मस्त मऊ लुसलुशीत होतात. यातला आता एक गोळा मी करते. साधारण पोळ्यांसाठी आपण जसा गोळा घेतो ना तितकाच गोळा मी घेतलेला आहे. आता याचा आपण पराठा लाटायला घेऊया. हे पराठे आपण अगदी सोप्या पद्धतीने करतो आहोत. आपण नेहमी गव्हाच्या पोळ्या करतो तसंच आपल्याला करायचं आहे. यामध्ये कुठलेही मी स्टफिंग केलेलं नाही आहे, त्यामुळे हे पराठे अगदी झटपट होतात. पराठ्याचा गोळा गव्हाच्या पिठामध्ये घोळवून घेतलेला आहे. आता साधारण पुरी एवढा गोळा लाटून घ्यायचा आणि आपण नेहमी तिपडीची पोळी करतो ना तसंच याला फोल्ड करून घ्यायचे. यावर थोडं तेल घालते म्हणजे पराठा छान मऊ लुसलुशीत होतो. इथेही थोडं तेल लावून घेते आणि आता पराठा मी त्रिकोणी आकारातच लाटून घेणार आहे. असे तीन फोल्ड केल्यामुळे याला छान त्रिकोणी आकार आलेला असतो आणि थोड्या वेगळ्या शेपमध्ये पराठे दिसायलाही खूप छान दिसतात. तुम्हाला वाटलं तर तुम्ही गोल शेपमध्ये पराठे लाटून घेऊ शकता. तुम्हाला जर सकाळी मुलांना डब्यात देण्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी जर पराठे करायचे असतील आणि सकाळी खूप घाई होत असेल तर रात्री मटकी शिजवून फ्रीजमध्ये ठेवून दिली तर सकाळी अगदी झटपट हे पराठे होतात.
आपला पराठा लाटूनही झालेला आहे. गॅसवर मी एक तवा ठेवला आहे. तवा व्यवस्थित गरम झालेला आहे. आता तव्याकडची बाजू थोडी कोवळी भाजून घ्यायची आहे, म्हणजे वर अगदी बारीक बारीक बुडबुडे आले की पराठा उलटवून घ्यायचा. तर तव्याकडची बाजू आपल्याला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. चारी बाजूनी चमच्याने असं दाबून घेतलं की पराठा सगळ्या बाजूनी अगदी व्यवस्थित भाजला जातो. एका बाजूने पराठा व्यवस्थित भाजला गेला की उलटवून घ्यायचा आणि दोन्ही बाजूनी थोडं थोडं तूप किंवा तेल घालून पराठा मस्त खरपूस भाजून घ्यायचा. फक्त तूप किंवा तेल घातल्यावर गॅसची फ्लेम अगदी लो करायची आणि मंद गॅसवर छान खरपूस पराठा भाजून घ्यायचा. शक्यतो पराठा भाजताना तुपाचा वापर केला की पराठा चवीला जास्त छान लागतो. तर दोन्ही बाजूनी पराठा मस्त खरपूस भाजला गेलेला आहे. तर इथे आपला एक पराठा तयार झालेला आहे. असेच मी बाकीचेही पराठे करून घेते. पराठे चवीला खूप छान लागतात, मस्त खुसखुशीत पराठे होतात. मुलांना डब्यात देण्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी, अगदी संपूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर अगदी दुपारच्या जेवणासाठी तुम्ही हे पराठे नक्की करू शकता. दह्याबरोबर, चटणीबरोबर किंवा सॉसबरोबरही हे पराठे छान लागतात. तर आज आपण केलेले हे मटकीचे पराठे तुम्हाला कसे वाटले हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.